श्रोते हो नमस्कार. ओम. आज आपण सत्संगाची बखरमधील 25वे प्रकरण ऐकण्यास सुरुवात करीत आहोत. वर्तमानकाळाच्या अभ्यासाची गुरुकिल्ली eckart tolleचा अनुभव. वाचन संध्या जोशी, मुंबई. सध्या नवरात्र चालू आहे. हा आपला पारंपरिक 9 दिवस चालणारा आणि देवीच्या उत्सवाचा मोठा सण आहे. दसऱ्याला सांगता होते. भारतभर हा सण साजरा होतो आणि विशेषतः बंगालमध्ये हा दुर्गापूजेचा उत्सव अत्यंत मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. महाराष्ट्रात जसा गणेशोत्सव तसा बंगालमध्ये दुर्गापूजेचा उत्सव. घटस्थापनेपासून सुरू होणाऱ्या उत्सवात दुर्गा सप्तशती, देवी महात्म्य यांचे पाठ, देवापुढे अखंड नंदादीप, रोज वेगवेगळ्या फुलांचे हार अशी रेलचेल असते. पंचमीला ललिता सहस्त्रनाम, कुंकुमार्चन, मंत्रजागरण इत्यादी होते. अष्टमीच्या दिवशी थाटात झालेल्या पूजेनंतर रात्री फुगड्या, नृत्य आणि इतर खेळ खेळले जातात आणि शेवटी घागरी फुंकण्याचा कार्यक्रमही होतो. भाग घेणाऱ्या सुवासिनींमध्ये देवी संचारही होतो आणि प्रश्नोत्तरे, भविष्यकथनही कधीकधी चालते. दसऱ्याला सीमोल्लंघन, शमीपूजा, सामाजिक स्तरावर स्वयंसेवकाचे संचलन इत्यादी कार्यक्रम होतात. सॉरी. काही संस्था व्याख्यानमाला पण आयोजित करतात. आयुध आणि शस्त्रपूजेचाही हा दिवस आहे. या 9-10 दिवसांच्या काळात अनेक उपासना, उपवास, देवीची संस्कृत आणि प्राकृत स्तोत्र पठणे इत्यादी कार्यक्रमही प्रत्येकाच्या परंपरेप्रमाणे चालू असतात. भाविक मंडळी गंगा लहरी, नर्मदा स्तोत्र आणि महिषासूर मर्दिनी स्तोत्र यांचेही पठण करतात. विद्या आणि मेधा देणारी महासरस्वती, ऐश्वर्य आणि संपत्ती देणारी महालक्ष्मी आणि दुष्टांचा नाश आणि शरणागताचे रक्षण करणारी महांकाली अशा 3 वेगवेगळी रूपे आपापले कार्यक्षेत्र सांभाळत असतात. शिवाय या देवता उत्पत्ती, स्थिती, लय या सृष्टीच्या सतत चाललेल्या कार्यातही सहभागी असतात. याशिवाय नवदुर्गा देवीची वेगवेगळी वैशिष्ट्यपूर्ण 9 रूपे आहेत, पण ही मंदिरे भारतात काही मोजक्याच ठिकाणी आढळतात. आद्य शंकराचार्यांची देवी उपासना सुप्रसिद्ध आहे. त्यांचे दक्षिणेतील शृंगेरी येथील शारदापीठ सुप्रसिद्धच आहे.
शिवाय त्यांनी रचलेली अन्नपूर्णा, जगदंबा व भवानी मातेवरची स्तोत्रेही अत्यंत सुंदर आणि प्रासबद्ध आहेत. सौंदर्यलहरी आणि आनंदलहरी या देवी स्तुतीच्या त्यांच्या रचना ऐतिहासिक महत्त्वाच्या आहेत. अनेक यंत्रपूजांमध्ये आणि अनुष्ठानात त्यांचा फार उपयोग होतो. परमपूज्य जनार्दन स्वामींनी भक्तांच्या संकटकाळी उपाय म्हणून त्यांच्याकडून ही अनुष्ठाने करवून घेतली आणि त्यांना दिलासा मिळाला. या व्यतिरिक्त योगाभ्यासी लोकांसाठी परशुरामाची त्रिपुरा सुंदरी देवताही अतिमहत्त्वाची आहे. भारतातील अनेक ठिकाणच्या शक्तिपीठात देवी उपासना वर्षभर नियमितपणे चालू असतात. आजच्या विवेचनामध्ये एक वेगळा विषय हाताळला आहे. साधकांच्या सुरुवातीच्या काळात कधीकधी असा प्रश्न पडतो की इतक्या विविध देवदेवतांमध्ये आपण नक्की कुठल्या देवतेची उपासना करावी? त्याचे उत्तर सोपे नाही, पण उत्तर आहे. ज्या कुळात आणि परिसरात आपला जन्म झालेला आहे आणि जे संस्कार झालेले आहेत त्याप्रमाणेच आपले नित्य नैमित्तिक कर्म करीत राहणे हेच कर्तव्यो धर्मसंग्रहा या वचनात बसते. लहानपणापासून आपल्या नैसर्गिक आवडीप्रमाणे ज्या देवतेचे आकर्षण निर्माण होते त्या देवतेची उपासना आपोआपच सुरू होते आणि त्यात प्रेम निर्माण होऊन ती वाढतही जाते. या संदर्भात परमपूज्य स्वामींच्या मार्गदर्शनालाही एक वेगळेच महत्त्व आहे. त्यांनी काही मंडळींना भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातील सांख्य योगाचा अभ्यास करायला सांगितला. त्याचे कारणच असे आहे की कुठल्या देवाची कुठल्या देवीची उपासना करावी असा विचार करता करता मुळात सत्य काय आहे इकडे लक्ष वेधले जाते. कपिल महामुनी जे विष्णूचे अवतार समजले जातात त्यांनी हा सांख्ययोग रचला आहे. त्यामध्ये प्रकृती आणि पुरुष या जोडीमुळे या संबंध विश्वाचे रहाटगडगे चालले आहे असा सिद्धांत त्यांनी मांडला आहे. एकम सद विप्रा बहुधा वदंती म्हणजे एकमेवाद्वितीय जे सत्य आहे त्याचे अस्तित्व आणि वर्णन, विवेचन आणि स्तुती आपापल्या पद्धतीने अनेक ऋषीमुनींनी त्यांच्या समाधी काळात आलेल्या अनुभवांवरून करून ठेवली आहे. त्यांना जे अवगत झाले ते ग्रंथ रूपाने आणि उपनिषदातील सूत्ररूपाने त्यांनी मांडलेले आहे. या सर्वांमध्ये पूर्णपणे एकवाच्यता असतेच असे नाही. या सर्वांचे एका मोठ्या कॅनव्हासवर जे विराट चित्र निर्माण होते ते ईश्वराचे खरे स्वरूप आहे.
सर्व विविध तत्वनिष्ठ विचारांचा एकत्रीकरणाचा प्रयत्न प्रत्यक्ष भगवंतांनीच भगवद्गीतेत केलेला आहे. काहींचे म्हणणे असे की सर्व कर्तृत्व देवीचेच आहे. सांख्ययोगाप्रमाणे पुरुष हा साक्षीरूपाने पाहत असतो आणि अव्यक्तातून सर्व सृष्टी व्यक्त करण्यासाठी प्रकृतीला निर्मितीसाठी सर्व शक्ती प्रदान केलेली असते आणि तिच्या कडून पुढे क्रमेण सृष्टीच्या निर्मितीच्या कार्याला प्रारंभ होतो. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांची निर्मिती होते आणि प्रपंचातील मानव पंचज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय यांच्यामार्फत उपभोग घेत या मायावी संसारात अडकून राहतात आणि याचाच परिणाम म्हणून जन्ममरणाचे अगणित फेरे सुरू होतात. हेच सत्य साक्षात्कारी सत्पुरुष दुसऱ्या पद्धतीने वेगळ्या शब्दात सांगतात. प्रकृती आणि पुरुष, शिव आणि शक्ती, ब्रह्म आणि माया ही जी दोन तत्वे भिन्न भिन्न रूपात दिसतात ती मुळात एकच आहेत. खरं तर त्या दोहोंमध्ये भेदच करता येत नाही. दिसतात वेगवेगळे पण आहे एकच. जेथे शिव आहे तेथे शक्ती आहेच. थोडक्यात एक प्रकारे अर्धनारी नटेश्वराचे एकत्रित स्वरूप मानावे लागते. दृश्य स्वरूपात सर्वत्र क्रियावती असलेल्या शक्तीचाच सर्वत्र खेळ चालू आहे आणि या शक्तीच्या म्हणजे प्रकृतीच्या अखंड चाललेल्या खेळामागे पुरुष साक्षी म्हणून उभा आहे. हीच गोष्ट ब्रह्म आणि माया याही बाबतीत खरी आहे. मतितार्थ तोच, पण व्यक्त करणारे शब्द वेगळे, पण तत्व म्हणून एकच आहे आणि ते अभेद्य आहे. सोप्या उदाहरणानेही अभेद्यता समजू शकते. आता हा पुढचा भाग आहे तो आपण उद्याच्या क्लिपमध्ये ऐकूया, ही अभेद्यता कशी आहे ती. धन्यवाद. हरिओम तत्सत.